हॅलो, नमस्कार. मी दीपाली परत एकदा स्वागत करते तुम्हा सर्वांचं. तर आज सकाळी म्हटलं चला व्हिडिओ चालू करूयात. तर ही दोडकी आणली होती. तर अमेरिकेमध्ये असे दोडके मिळतात, त्यातल्या त्यात ही बारीक बघून आणलेली आहेत. तसेच शेवग्याच्या शेंगा आणल्या होत्या तर त्या स्वच्छ करून ठेवल्या. आणि तर आज ना मी भरलेल्या दोडक्यांची भाजी करणार आहे आत्ता दुपारच्या जेवणामध्ये, त्यामुळे मग ते तसे कट करून घेतले. आणि शेवग्याच्या शेंगा फ्रीजमध्ये ठेवत होते, तर बघा मला कुठली डब्बी भेटली. तर हो, ह्या बांगड्यांचे बॉक्स भेटला किचनमध्ये, तर मला छान वाटलं. तसेच कणिक भिजवून घेतली आणि आता ही भाजी पोळी आणि दियानला ना फिक्की खिचडी करणार आहे. तसेच दियानला ना होमवर्क दिला होता तर तो त्यांनी पूर्ण केला होता, तर तो पण चेक करत होते आणि बाळाला इथे टाकलं होतं. परू
मध्ये केली मी
पॅरेट सोबत खेळायली, तोंडात घालू नको बरं.
सॉंग.
हो, दोन्ही होमवर्क झाले ना दियांचे आज नंबर्सचा. Show me.
See if it's right page.
Yes, right केलं होतं, सगळं छान लिहिलं होतं, मी बघितलं होतं, चेक केलं होतं मम्माने.
नको, हार्ट हार्ट यायला पाहिजे मँगो.
दियांच्या स्कूटरवर लोणचं ठेवलं आम्ही लिंबूचं. हो ना दियान? ते बघतो दादा कसा सायकल क्लीन करायला.
वाव.
तर आता परत स्वयंपाकघरात आले आणि भाजीला अगदी सोप्या पद्धतीने फोडणी करून घेतली. तर तेच दियानलाही मध्ये मध्ये बघावं लागतं, त्याचं ऐकावं लागतं, सारखं हॉलमध्ये जावं लागतं किचनमधनं. आणि मग ना भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकू का तिळाचा कूट टाकू असं माझं चाललं होतं. तर अनुरूप मला म्हणे की आता खोबरंच टाक, म्हणजे मी असं वाटून ठेवते आणि खूप उपयोगात पडतं स्वयंपाकघरात हे. तर आता परत मला करावं लागेल, दाण्याचा कूट संपत आला आहे. मग शेवटी मी तिन्ही थोडं थोडंसं टाकलं. काळं खोबरं आम्ही करून ठेवतो, तसेच तिळाचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट अगदी अर्धा अर्धा चमचा तिन्ही टाकलं. आणि भाजी खरंच एवढी सुंदर झाली होती. आणि आधी तेलामध्ये फक्त वाटलेला लसूण आणि लाल तिखट, हळद, मीठ एवढंच टाकून मी ते फोडणी दिली होती. आणि आता एक पाच मिनटं झाकण लावून कुकरमध्ये झटपट ही भाजी करणार आहे, कारण की लहान मुलं असल्यावर ना गरम गरम आणि ताजं जेवण करणं महत्त्वाचं. तुम्ही किती व्यवस्थित करत बसा त्याला काही अर्थ नाही आहे. त्यामुळे मग मला जे सोपं पडतं त्याच भाज्या मी करते आणि तशाच पद्धतीने करते. तसेच मोठ्या मोठ्या छान पटपट पोळ्या लाटून घेतल्या. आणि मध्येच ना परी फार आवाज करत होती, त्यामुळे तिकडे एकदा जाऊन आले, तिला झोका देऊन आले. दियान काय करतोय ते बघून बघत होते, कारण की दियानला तर थोडासा टी व्ही लावून दिला होता. आणि परत स्वयंपाकघरात या, परत हॉलमध्ये जा, यामध्ये कधी कधी वेळ पण जातो. पण आता ना दुपारचा सव्वा एक वाजला होता, स्वयंपाक होतच आला होता. आम्ही काही नाश्ता वगैरे करत नाही, रोजच करायला भेटत नाही मुलांसोबत. मी चहा बिस्किट वगैरेच खाते किंवा लाडू खाते. अनुरूप वगैरे कॉफी ख घेतो, दियान पण दूध पितो. आणि पोळ्या गरम गरम वरण भात भाजी पोळीचं जेवण मोस्टली मी एकपर्यंत करण्याचा प्रयत्न करते, जर नाश्ता नाही केला तर.
तर पोळ्या पण अगदी छान होतात. काही जण म्हणतात की नाही होत छान या विकतच्या पिठाच्या, पण कधीकधी तुम्ही जर कणिक छान चुरली ना तर होतात असं मला वाटतं. आणि झालं तीन चारच पोळ्या झाल्या की मग परी मात्र खूपच रडत होती, त्यामुळे मग मी तो शेवटी गॅस बंद केला आणि तिच्याकडे गेले. तर म्हटलं की आधीचे व्हिडिओ तर पेंडिंग काही टाकणं होत नाही आहेत, पण शक्यतो रोजच्या रोज ना अगदी दहा मिनटाचा तरी व्हिडिओ करून टाकूया, कारण की खूप जणांना बाळ कसं दिसतंय, काय करतंय तेही पाहायचं आहे आणि मलाही त्या आठवणी ठेवायच्याच आहेत. तर मग इथे पोळी शेकून घेतली आणि तिच्याकडे गेले.
आले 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 ग मम्मा, आले ग. थांब, घ्यायले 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 घ्यायले, घेते घेते, दिसली मम्मा.
तर चला तिला आता फीड केलं आणि परत मी किचनमध्ये आले. नंतर राहिलेल्या तीन चार पोळ्या मला कराव्याच नाही वाटल्या, सहा पोळ्या झाल्या होत्या. मग अनुरूपला म्हटलं चल तुलाही ऑफिसला जायचं तर आपण पटकन जेवायला बसूयात. तर मस्तपैकी भाजीचं झाकण उघडलं, इतकी सुंदर भाजी झाली होती भरलेल्या दोडक्यांची. वरून छान कोथिंबीर टाकून घेतली. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि दोघांना जेवणाची ताटं वाढून घेतली. तर खरंच जेवण खूप छान झालं होतं. घरी बनवलेलंच आंब्याचं लोणचं घेतलं. तर मला अनुरूप तेच म्हणत होता की तू जे काही गरम जेवायला म्हणजे वाढतेस ना त्याने खरंच कधी कधी खूप छान वाटतं. तू पण जेव, मी पण जेवतो. आणि खूप छान वाटलं ते ऐकून. आता आमचं जेवण झाल्यावर मग मी दियांना जेवू घालणार होते. आणि आता नंतर तिला आंघोळ वगैरे घातली, पहिले मसाज केला तेल वगैरे लावून, आणि तसेच मी तिला उटणं लावते घरी केलेलं. मग ते उटणं वगैरे लावून तिची आंघोळ झाली. आता ती रेडी झाली आहे.
ओ घेते ना, घेते. काय झालं? ओ मी घेते. झोपायचे आता हो ना? कोण झोपणार आता? हो घेते. काय झालं सियू? रडावं का हसावं कळे ना? बर इकडे बघा. बर बर मी पण झोपते हा, तुझ्या शोभा शोधून नाही जात. ये.
काय झालं तुला आज? का म्हणून झोपणं तू? आ अगं सकाळपासून जागीच की ग, दहा वाजल्यापासून आता तीन वाजायलेत की ग सोना. निस्ती हसायली, मम्मा सोडून गेली की उठून बसायली. का बर झोपणं तू आज? काम कसं करणार मी आज? आ
का नाही झोपतेस? काही खरं नाही या पोरीचं. आज आज कसे कामं करावेत खरंच कळेना. उगीच लॉन्ड्री एक लावली आज. आज सगळ्या सगळ्यांचीच लॉन्ड्री लावली म्हणजे आता मला खरंच कळेना. भांडी वॉश करायची बाकी आहेत आणि <laughs> अवतार तर माझा बघूच नका. आणि पोरगी ना लिटरली आज झोपायला तयार नाहीये, कशामुळे काय माहिती. चला चला आता हॉलमध्ये चला, तुम्ही खेळा तिथे चटईवर, चद्दर नका खाऊ. इथे खेळती एकटी, का नाही झोपायली गॉज? अंगोल घातली तरी झोपत नाही तू. काय काय बोलायचे तुला, काय बोलायचे? मी बाहेरच काढणार नाही अजून हाफ अन आवर तुला आता आज.
शेवटी परी काही झोपायला तयार नाही म्हणून तिला मी घेतलं आणि मीच थोडा वेळ परत लोळले, दुसऱ्या रूममध्ये जाऊन लोळले, कारण की बाई तिकडे घड्या करायला गेले होते अनुरूपच्या कपड्यांच्या, पण ती काही उठायला झोपायलाच तयार नाही. त्यामुळे तिला परत थोडा वेळ घेऊन बसले आणि मग म्हटलं की चला असं करून चालणार नाही. मग तिला परत तिकडच्या रूममध्ये घेऊन गेले, क्रीबमध्ये टाकलं. आणि ज्या दिवशी मी लॉन्ड्री करते त्याच दिवशी मी बेडशीट पण वॉश करायला टाकते. मग बेडशीट वगैरे टाकून घेतलं, काही कपडे थोडेसे ठेवून घेतले, पण ती काही झोपायला तयार नाही. आणि फायनली मग एक तासानंतर ती झोपली. आणि आता तेच म्हटलं सव्वा चार झाले, चला आता राहिलेली कामं करूयात.
This is pant.
हम्म
This is pant.
Okay. तर दोन तीन दिवसांनी ना दियान पाच वर्षांचा होणार आहे आणि खरंच दियान खूपच म्हणजे मोठा झाला असं म्हणायला काही हरकत नाही.
Ah.
काही गोष्टी दियान खूप छान करतो. तर लॉन्ड्री केली होती आणि मी गेली होती आंघोळीला, तर मनानेच त्यांनी ना म्हणजे दरवेळेस तो हेल्प करतो, पण आज त्यांनी अगदी म्हणजे व्यवस्थितपणाने एकट्याने ना एकट्याने ना व्यवस्थितपणाने त्याचे सगळे कपडे sort करून ठेवलेत.
Now sit. Sit, Mama, sit. Mommy, sit in Mandi. Mandi.
नको मला मांडी घालायची नाही आहे. तर इथे त्यांनी सगळ्या त्याच्या पॅन्ट सॉर्ट करून ठेवल्यात. आता मी घड्या घालणार. इथे सगळे टी शर्ट सॉर्ट करून ठेवलेत, इथे सगळे सॉक्स सॉर्ट करून ठेवलेत, इथे सगळे त्याचे आतले कपडे, इथे सगळे आतल्या बनेन, इथे टॉवेल आणि इथे नॅपकिन. आणि आम्ही ना म्हणजे लॉन्ड्रीमध्ये पेपर टाकतो, ड्रायर शीट म्हणतात याला. तर हा ट्रॅश आहे आता ॲक्च्युली, तर त्यांनी त्यासुद्धा बाजूला करून ठेवल्या. Very good job Diyan, good job.
Alone केलं ते पण.
Alone केलं ते पण मग आंघोळीला गेली होती तेव्हा दरवेळेस करणार ना?
हो. हो.
Very good. आता फोल्डिंग पण येतात ना तुला कपडे?
हो.
तू सॉक्सच्या पेअर्स पण बनवतो ना?
मी तर आणि सॉक्सला हेल्प करणार आता फक्त.
बरं कर, तुला करा वाटत असेल तर कर, नाही तर थोड्या वेळाने आपण दोघं मिळून करू.
मी तर मी सॉक्सला हेल्प करणार because I'm tired.
बरं फक्त सॉक्सला हेल्प कर. ओके.
तर ही क्लिप दाखवण्याचा एवढाच उद्देश आहे की जर आपण शिकवलं ना तर लहान मुलंसुद्धा आपल्याला जसं पाहिजे तसं हेल्प करायला तयार असतात. तर दियानला माहिती आहे की मम्माला भरपूर कपडे क्लोज करायचे. इथे फक्त त्याचे होते हॉलमध्ये, तिकडच्या बेडरूममध्ये माझे अनुरूपचे ते आहेत. तर मी त्याला फक्त म्हणालेली आज आपल्याला खूप सारे कपडे फोल्ड करायचे आहेत मम्माला आता. तर त्यांनी मला लगेच मम्मा मी हेल्प करतो मी हेल्प करतो असंही तो करतोच मध्ये मध्ये, पण आज अगदी चांगल्या पद्धतीने त्याचं सॉर्ट करून ठेवलं कपडे, जेणेकरून आता फोल्ड करायला थोडं सोपं पडतं. आणि तो त्याचेच करते करतो असं नाही, तो आता माझे कपडे फोल्ड करताना पण म्हणेल मम्मा मी तुझे टी शर्ट्स वेगळे काढतो, तुझे पॅन्ट्स वेगळे काढतो, तुझं टॉवेल वेगळीकडे ठेवतो. आणि सेम अनुरूपच्या कपड्यांना सुद्धा तो हेल्प करतो.
Oh, banana.
हाताने खातोय आमचा देव बनाना. Good job.
तर दियानला बनाना दिला, मी चहा करून घेतला. जागरणामुळे ना अगदी चेहरा पण असा थकल्यासारखा होतोय आणि खूप कधी कधी डोकं पण दुखतंय. आई चला थोड्याच वेळाने लगेच परी उठली, पण आपल्याला कामं करावीच लागतात. तिला पाण्यात टाकलं, स्वयंपाकघरात आले, सगळं पुसून घेतलं, भांडी धुतली आणि आता मला इडलीचं पीठ वाटायचं होतं. तर उद्या दियानला परा सॉरी उत्तप्पा आणि इडली खायची आहे, त्यामुळे मग इडलीचं पीठ वाटून घेतलं. आणि तेच आता संध्याकाळच्या जेवणात काय करावं काय नाही, तर इडलीचं पीठ अगदी मी इडली रवा आणि डाळीचं म्हणजे उडदाची डाळ त्याचं प्रमाण घेऊनच वाट. आणि नंतर ना दियानला थोडंसं मँगोची लस्सी करून पाहिजे होती. आत्ता आत्ताच दियाननं थोडंसं प्यायला शिकला आहे, तर मग त्याला आंब्याची लस्सी करून दिली, तसेच अनुरूपलाही करून दिली. आणि त्या दियाननं जिथे लस्सी पितोय तर ही लगेच तिला आवाज देऊन हसत होती. तर खूप छान वाटतं दोघांना एकमेकांकडे पाहतात तेव्हा, खेळतात तेव्हा. आणि आता तुम्ही सांगा मी जेवणामध्ये काय बनवत असेल. कांदा, लसणाचे तुकडे, मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर आहे. तसेच दुपारीची थोडी कणिक होती, पण आत्ता परत ताजी थोडी कणिक भिजवली, कारण की तेवढ्याच्या पोळ्या पुरल्या नसत्या. तसेच थोडा दुपारचा हा भात होता, ही भाजी होती. आणि इडलीचं पीठ वाटून ना मी ओव्हनमध्ये ठेवलं आणि ओव्हनचा लाईट थोड्या वेळासाठी ऑन करून ठेवला, जेणेकरून ते थोडं लवकर फर्मंट होतं. आणि खरं तर ना आत्ता रात्रीचे दहा वाजलेले आहेत, कारण की मध्ये मला दोघांनी खूप त्रास दिला होता मुलांनी, पण तरी पण मी घर घरी स्वयंपाक बनवते, कारण की घरचं जेवणच आम्हाला जास्त आवडतं. तर गरमागरम पिठलं आणि पोळी असा रात्रीच्या जेवणाचा बेत आहे. तर तुम्हाला हे आमचा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.